नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याण RTO कार्यालय क्षेत्रातील अपघातांची संख्या शून्यवर आणण्यासाठी कल्याण RTO उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रमेश कलूरकर यांनी जनजागृतीचा कार्यक्रम आयोजित केला होता. रस्ते सुरक्षा अभियान अंतर्गत वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन करून वाढत्या अपघातांवर नियंत्रण आणावे याकरिता या जनजागृतीचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या महिनाभर देशभरात रस्ते सुरक्षा अभियानचे कार्यक्रम सुरू होते. या अभियानाचा सांगता समारंभ कार्यालयातील RTOच्या पटांगणात संपन्न झाला. रस्त्यावरून वाहन चालवताना वाहन चालकाने वाहतुकांच्या नियमांचे पालन केले पाहिजे. चारचाकी वाहन चालकाने बेल्ट लावणे बंधनकारक आहे. त्यामुळे अपघात झाला तर जीव वाचू शकतो. मद्यपान करून गाडी चालवू नये, असे RTO उपप्रादेशिक अधिकारी रमेश कलूरकर यांनी सांगितले. वाहतूक नियमाबाबत वर्षभर जनजागृतीसाठी विविध कार्यक्रम आमंत्रित केले जाणार आहेत, असेही कलूरकर पुढे म्हणाले. या जनजागृतीमध्ये नागरिकांसह शाळेकर विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी यांचाही समावेश असणार आहे. या कार्यक्रमाच्या KDMCचे बांधकाम विभाग अधिकारी अभियंता मनोज सांगळे, स्मार्ट सिटी प्रकल्पाचे जनरल मॅनेजर प्रशांत भगत यांनी सांगितले की स्मार्ट सिटी अंतर्गत शहरात जागोजागी यंत्रणा लावली आहे. त्यामुळे सिग्नल तोडणाऱ्यांची संख्या कमी झाली आहे. जिकडे सिग्नल आहे तिकडे नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला आहे. सिग्नल तोडणाऱ्यावर ई चलन दिले जात असल्याने सिग्नल तोडणाऱ्यांची संख्या कमी होत चालली आहे. शहरात CCTV लागले गेले असल्यामुळे अपघात ठिकाणी तातडीने सेवा पुरवण्यात मदत होते. तरी नागरिकांनी रस्ता सुरक्षा व स्वतःची सुरक्षा राखून वाहतुकीचे नियम याचे पालन केल्यास जनसुरक्षा सप्ताह हाच जनजागृतीचा मोठा सहभागाचा मार्ग ठरणार आहे.
हा कल्याण कार्यालयातर्फे रस्ता सुरक्षा अभियान 2024 हे 15 जानेवारी ते 14 फरवरीपर्यंत राबविण्यात आलं आहे. यामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, ज्यामध्ये रक्तदान शिबिर, त्याच्यानंतर वेगवेगळे उपक्रम म्हणजे कॉलेजेसमध्ये स्पर्धा किंवा कॉलेजेसमध्ये हेल्मेटचं वाटप, असे वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले आणि त्या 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 कार्यक्रमाकरसाठी उदंड प्रतिसाद लोकांचा होता, आमच्या अधिकाऱ्यांचा होता, सर्वांचा एकदम छान आणि हा एकदम छान कार्यक्रम झालेला आहे.
अपघातावरती नियंत्रण आणण्यासाठी RTO कार्यालयाकडून काही?
हां, अपघातावर रस्ते अपघात म्हटलं की त्याचे चार पिलर आहेत: Road education, road engineering, road enforcement आणि पब्लिक अवेअरनेस. आता सध्या आपण पब्लिक अवेअरनेसवरती काम करतो, जेणेकरून रस्त्यावर होणारे अपघात कमी होण्याच्या दृष्टिकोनातून लोकांकडनं नियम पाळले गेले पाहिजेत, अवेअरनेस निर्माण झाला पाहिजे. तर थोडक्यात म्हणजे मोटरसायकल चालवताना हेल्मेटचा उपयोग केला पाहिजे, फोर व्हीलर चालवताना सीट बेल्ट लावलं पाहिजे. हे म्हणजे शिस्तीचा भाग झाला पाहिजे, जेणेकरून आपण शिस्तीमध्ये गाडी चालवून आणि रस्त्यावर चालवताना इतरांची काळजी घेऊन आपण सुरक्षितपणे वाहन चालवू शकू.
चित्ररथ शहरामध्ये फिरवला जात आहे, त्यामुळे नागरिकांमध्ये जनजागृती होईल का?
निश्चितच होईल. त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे म्हणजे सांगितलं की हॉर्न वाजवू नका, मद्यपान करून गाडी चालवू नका, म्हणजे एक प्रकारे जनजागृतीसाठी आपण हा चित्ररथ फिरवत आहोत.
पूर्वीच्या प्रमाणात नक्कीच सिग्नल तोडणाऱ्यांची संख्या कमी झाली आहे, कारण आपल्या ई चलानमार्फत त्यांना प्रत्येकांना ई चलान जात आहे. त्यामुळे सिग्नल जिथे असतात तिथे नागरिकांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला आहे आणि सिग्नलचे नियम पाळणं चालू.
सर, CCTV आपल्या शहरामध्ये सगळीकडे रस्त्यांवरती लावलेले आहेत. अपघात झाल्यानंतर त्या क्षणी या CCTVच्या माध्यमातून संबंधित विभागाला माहिती देण्यात येते का?
CCTV मार्फत अपघात झाल्यानंतर जी SOP आमची रन होते, आमच्याकडे जशी माहिती आली, कारण अपघात झाला ती कुठलीतरी माहिती कळायला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही काही ठिकाणी काही मशीन्स ठेवलेले आहेत, जे पॅनिक बटन दाबलं तर आपल्याला त्यांच्याद्वारे माहिती तात्काळ मिळू शकते आणि त्यानुसार आपण डिझास्टर मॅनेजमेंट टीमला सांगून आपण पोलिसांना किंवा ॲम्ब्युलन्सला लगेच आपली माहिती तात्काळ देता येते.
Discovery TV news, Kalyan.
तर या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.